Akot तालुक्यातील पोपटखेड–शहानूर रोड परिसरात गोवंश चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने शेतकरी व ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चारचाकी वाहनातून चोरीचे प्रयत्न सीसीटीव्ही मध्ये कैद झाले असून पोलीस गस्त वाढविण्याची मागणी होत आहे. Akot तालुक्यातील पोपटखेड–शहानूर रोड परिसरात अलीकडच्या काळात गोवंश चोरीच्या घटनांनी डोके वर काढले असून ग्रामीण भागात भीतीचे वातावरण पसरले आहे. रात्रीच्या सुमारास चारचाकी वाहनातून येणारे अज्ञात चोरटे गोवंश पळविण्याचा प्रयत्न करत असल्याच्या घटना समोर आल्या आहेत. स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे काही प्रयत्न उलथून लावण्यात यश आले आहे. संशयास्पद हालचाली दिसताच ग्रामस्थांनी आरडाओरड केल्याने चोरट्यांनी घटनास्थळावरून पळ काढल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान या सर्व घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या असून संशयित वाहनांची हालचाल स्पष्ट दिसत आहे. सलग घडणाऱ्या घटनांमुळे पशुपालकांमध्ये मोठी चिंता व्यक्त होत आहे. गोवंश हे शेतकऱ्यांच्या उपजीविकेचे महत्त्वाचे साधन असल्याने आर्थिक फटका बसण्याची भीती व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवून संशयित वाहनांची तपासणी करावी आणि चोरींवर तात्काळ आळा घालावा अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.